मेरा नाम अकबर शेख है. मैं दोपहर में खाना खाने के वास्ते आ रहा था जुमेरात के दिन, तो गले में तार अटक गई है, तो मेरा कट गया. वो दवाखाने में बता दे.
तो दवाखाने में किस दिन हुआ, कितने वाकया?
जुमेरात के दिन दोपहर में हुआ था.
गले को कितने टाके?
7 टाके गिरे आले.
अच्छा, तो फिर एमएससीबी को तुम इसके पहले बताए थे ना?
हाँ, बताए थे, तो उन्होंने आए नहीं अभी. 2-3 बार जाके बताए थे उन्होंने.
अभी ये जो तार लटके हुए, ये कितने साल से है?
ये 5-6 साल से लटके आले हैं.
एमएससीबी को बोलने के बाद भी ये नहीं करे?
नहीं करे, ऊपर नहीं लिए उन्होंने.
उस दिन एक वायर कुछ तो लिए बोल के?
हाँ, ये ऊपर का जो वायर है क्या, वो लिए थे ऊपर, तो उनको ले बोले थे, तो नहीं लिए उन्होंने. बाद में देखेंगे बोले थे उन्होंने.
तो मोटरसाइकिल पे थे?
हाँ, मोटरसाइकिल पे आ रहा था.
कितने टाके गिरे?
7.
बाद में एमएससीबी वाले कुछ नहीं आए?
नहीं आए, नहीं.
अंबाजोगाई शहरालगत असणाऱ्या बिलाल नगर एक वसाहत आहे. या वसाहतीत राहणारे नागरिक शहरातीलच आहेत, त्यामुळे सर्वजण मतदार नगर परिषद हद्दीतील आहेत. मुळात वसाहतीची स्थापना केली त्याने रस्ता, लाईट याची सुविधा उपलब्ध करून द्यायला हवी, मात्र प्लॉट घेणारे याचा विचार करत नाहीत. त्यामुळे भविष्यात अशा संकटांना त्यांना सामोरे जावे लागते. बिलाल नगर वसाहतीमध्ये केवळ 2 विद्युत खांब उभे आहेत. या 2 पोलवर नागरिकांनी विद्युत कनेक्शन घेतलेत. महावितरण कंपनीच्या शाखा अभियंत्यापासून कार्यकारी अभियंता यांनी एकदा या भागाला प्रत्यक्षात भेट दिली तर त्यांच्याही लक्षात येईल. 2 दिवसापूर्वी दुपारी घरी जेवण करण्यासाठी अकबर शेख नामक व्यक्ती मोटरसायकलवर जात असताना खांबावरील विद्युत पुरवठा सुरू असलेले केबल सोबत लोखंडी तारेने त्यांच्या गळ्याला वेढा मारला, त्यात अडकून ते पडले. रुग्णालयात नेले असता गळ्याला 7 टाके पडले आहेत. या भागात एवढी गंभीर घटना घडूनही महावितरणचा शाखा अभियंता, लाईनमॅन कोणी आले नाही. तुमचे महिन्याला बिल भरणारे ग्राहक असताना या भागासाठी आलेले खांब नेऊन दुसरीकडे बसवले. नेमके महावितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांना या भागातील नागरिकाशी व्यक्तिगत द्वेष तर नाही ना, असाही संशय व्यक्त केला जात आहे. नागरिकांनी महावितरण कंपनीकडे लेखी निवेदनही दिले आहे. या भागातील नागरिकांनी यासोबतच रस्त्याचा गंभीर प्रश्न उपस्थित केला. रस्त्याचाही येत्या पावसाळ्यात आम्हाला घरात गेले तर बाहेर येता येत नाही, बाहेर आले तर घरी नीट जाता येत नाही, अशी खंत या भागातील नागरिकांनी बोलून दाखवली. अंबेजोगाई शहराचा रिंग रोड लगत असणाऱ्या योगेश्वरी नगरीसह अनेक भागात करोडो रुपयाच्या नाल्या, सिमेंट रस्ते झाले, मात्र बिलाल नगर स्थापन करणाऱ्यांनी स्वतःच्या घरासमोर तसेच संभाव्य वार्डात रस्ते नाल्या करून घेतल्या. मग बिलाल नगरचा विसार बिलालनगरचा विसर या नेत्यांना कसा पडला, असाही सवाल नागरिक करत आहेत. विद्यमान आमदार नमिताताई मुंदडा यांनी या भागातील रस्ते व विजेचा प्रश्न सोडवावा अशी नागरिकातून मागणी केली जात आहे. ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा यांनी सोशल मीडियावर इंजिनियरशी बोलणे झाले अशी पोस्ट केली, त्यामुळे प्रश्न मार्गी लागेल अपेक्षा आहे. बघूया काय होते ते.